गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर करा जालना जळगाव आणि विशेष करून जामनेर माझा मतदारसंघ आहे त्यातून रेल्वे जाणार विशेष करून जे आहेत त्याही तिकडनं जाणार आहे तर त्यामुळे एक मोठी या क शेतकऱ्यांसाठी व्यावसायिकांसाठी व्यापाऱ्यांसाठी एक मोठी मी परवाणीच म्हणेल या गोष्टीला की ती त्या ठिकाणी होते आणि जसं आम्हाला आता कुठल्याही गोष्ट आमच्याकडे मका खूप मोठ्या प्रमाणात होतो कापसाच्या गाठी खूप असतात केळी आमच्याकडे खूप होते आणि त्यासाठी मग आम्हाला भुसावाला किंवा मग पाचोऱ्याला तो माल लिहावा लागतो तिथे माल धक्क्यावर भरावा लागतो पण आता जामनेरवरून या गोष्टी जातील त्यामुळे खूप मोठा फायदा जामनेरला या संदर्भामध्ये होणार आहे आणि एक मोठी उलाढाल त्या दृष्टीने जामनेर तालुक्यामध्ये होईल पाटलांनी आता मला काही या विषयावर बोलायचं नाही फार रोज धमक्या येतात त्यामुळे मला काही त्या विषयावर बोलायचं नाही इलेक्शन आहे आता बघू जामनेर मध्ये जामनेरमध्ये आता बघू समोर आहे सगळी निवडणुका तो एकंदरी बघायला गेलं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे एकनाथराव खडसे हे काही दिवसापासून राजकारणापासून पाहायला मिळतात चर्चेचा इशू चाललेला आहे खडसे अध्यात लोकसभेनंतर गायब नाही मला त्यांच्या संदर्भामध्ये कुठली माहिती माझ्याकडे नाही आहे माझं कधी बोलणंही होत नाही भेटही होत नाही त्यामुळे ते कुठे आहेत काय आहेत का अलिप्त आहेत या संदर्भामध्ये ते सांगू शकतील मला कुठली माहिती त्यांच्या संदर्भामध्ये सध्या माझ्याकडे नाही बाळासाहेब थोरात मला वाटतं नीट माहिती घेत नाही माहिती त्यांच्याकडे अपूर्ण मला असं वाटतंय पहिल्याच्या संदर्भामध्ये इतकी चांगली घोषणा माझी लाडकी बहीण आपण या ठिकाणी केली आहे बचत गटाच्या माध्यमातून जो पण माझ्याकडे ते खाते साडेनऊ हजार कोटी रुपये आहे त्या वर्षी आम्ही त्यांना लोन दिलेलं आहे त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी शासनाचा केंद्र शासनाचा राज्य शासनाचा या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे मुलींसाठी आता शिक्षण आपण मोफत केलेलं उच्च शिक्षण अजून काय पाहिजे आणि मग त्यांना असं काय वाटतं की महिलांच्या संदर्भामध्ये शासन गोटचोपीचं धोरण घेत आहे म्हणून मला असं वाटतं की त्यांनी जरा बघावं वाचावं आणि नंतरच बोलावं